सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र नित्या पळतच पोलीस स्टेशनपर्यंत येते, परंतु तिच्या आधी शालिनी तिथे पोचलेली असते आणि ती आता घरच्यांना दाखवते की कसं ती त्यांना काळजी आहे आणि अधिराज समोर पुन्हा ती असं दाखवते की तिच्यामुळे तिचे आई वडील वाचलेले आहे आणि वकिलांना घेऊन येते आणि पोलीस स्टेशनमध्ये आई वडिलांना सोडवण्याची प्रोसेस करते. त्यानंतर वकील म्हणतात, मॅडम तुम्ही बाहेर बसा, मी सगळं पेपर वर्क करतो. त्यानंतर शालिनी अधिराजला म्हणते, तू जरा माझ्यासोबत बाहेर ये. त्यावर मात्र ती अधिराजचे कान भरू लागते की तू अशा मुलीसोबत संसार करणार आहे का? खरं तर हा तुमचा पर्सनल मॅटर आहे, मला बोलायला नको, पण काय ही मुलगी प्रत्येक वेळेस असे सूड उगवते आणि तू प्रत्येक वेळेस तिला माफ करत जातो, हे बरोबर नाही. खरं तर तुमची पर्सनल लाईफ आहे, मी बोलायला नको, पण बघ बाबा तुझं तू. आणि असं म्हणून ती तिथनं निघून जाते. दुसरीकडे मात्र आता अधिराजच्या मनामध्ये खूपच राग असतो. तेवढ्यात वकील बाहेर येतात आणि ते सांगतात की सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि आता तुम्ही तुमच्या आईवडिलांना घेऊन जाऊ शकता. तर त्यावर अधिराज त्यांचे हात जोडून आभार प्रकट करतो. तर तेव्हा तो म्हणतो, अहो मला कशाला thank you म्हणताय, हे सगळं शालिनी मॅडममुळे झालेलं आहे. आणि असं म्हणून तो तिथनं निघून जातो. इकडे मात्र त्याचे आई वडील पण बाहेर येतात आणि तो त्याच्या आई वडिलांना मिठी मारून खूप रडू लागतो. आणि आता मात्र त्याच्या घरच्यांच्या सुद्धा लक्षात येतं की हे सगळं नित्यानेच केलेलं आहे. पुन्हा त्याचे आई वडील सुद्धा म्हणतात, आज पुन्हा एकदा आपल्याला मालकीनबाईंनी वाचवलेले आहे आणि देवी आईने आपल्यासाठी त्यांनाच पाठवलं, त्यामुळे हे सगळं शक्य झालं. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता नित्या घरापर्यंत पोहोचते, परंतु आता अधिराज तिला उंबऱ्यामध्येच अडवतो आणि सांगतो की तुम्ही माझ्या आईवडिलांना आज पोलीस स्टेशनला पाठवून खूप मोठी चूक केलेली आहे. माझ्या आईवडिलांचा झालेला अपमान मी असा सहन करू शकणार नाही, त्यामुळे आता तुम्हाला या घरामध्ये थारा नाही, या घरामध्ये तुम्ही इथून पुढे कधीही पाऊल ठेवायचं नाही, आत्ताच्या आत्ता माझं घर सोडून निघून जा. असं म्हणून तो दरवाजा लावून घेतो आणि पाहुणी मात्र तिला बाहेर आणून फेकते. इकडे मात्र ती जोरात जमिनीवर पडते आणि अधिराज तिला पाहून दरवाजा लावून घेतो आणि नित्या मात्र खूप रडू लागते. पुन्हा इकडे एकदा शालिनीचा प्लॅन नित्यावर उलटलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.